हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे नवरात्रीमधील दुसरी माळ. तर आजचा रंग आहे लाल. तर लाल रंग हा धाडसी आणि प्रेम, शक्ती याचे प्रतिनिधित्व करतो. तर त्याच्यामुळे आज मी अशी रेड कलरची साडी वेअर केली आहे. तर चला मी आता प्रिशाला चहा दूध देते, कारण की आज पावसामुळे त्यांना ना सुट्टी दिलेली आहे. चला मॅडम बसवलेत अभ्यासाला आता बळच. हे काय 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 करते
अभ्यास?
काय करते अभ्यास? काय करते अभ्यास?
लिहिते ना.
काय लिहिते मग
शाळेचा अभ्यास नाही येतो. काय म्हणतात तुला?
मला काय माहिती काय तू अभ्यास करते का मी?
<laughs>
तर तिचं चाललं आहे शुद्ध लेखन. दोन मिनटं मला दाखवते तुम्हाला, उलटं दिसत असेल तर हे असं आहे आमच्या मॅडमचं अक्षर. दिवसभर काही तिने अभ्यास वगैरे केलेला नाही. तर चला आत्ता नऊ दिवसाचे सगळ्यांना उपवास पण असतात, म्हणजे जवळपास धरतात सगळेजण बायका नऊ दिवसाचे उपवास. तसंच मी पण आहे, मला पण आहे नऊ दिवसाचा उपवास.
हम्म.
तर कोणी कोणी पकडले ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आ.
हे बघा आमच्या नखरे असे असतात, पिऊन प्यायचं खाऊन खायचं, पण असं व्या व्या करून आला कंटाळा लगेच.
<laughs>
तर चला अजून तिला क्लासला पण जायचं आहे, पण चलो. आणि पाऊस खरंच इतका पाऊस आहे ना.
आणि बॅग कुठं भरू? बॅग कुठं भरू मंथनची?
ते काय ते त्याच बॅगेत
ह्याच्यात? ठीक आहे, ओके.
तिचे ना क्लासची जी बॅग होती ना तिची चेन खराब झाली, त्याच्यामुळे ते विचारते आता कशात हे नेऊ क्लासचं. तर इकडं किराणा पण भरायचा पडला आहे अजून. चला मला किराणा वगैरे पण भरून घ्या. ठीक आहे, असं ठेवलं आहे मी टपामध्ये काढून ठेवला आहे किराणा सगळा. तर मला चला भरून वगैरे घेऊ. मग खिचडी पण बनवायची.
तर बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कंटिन्यू करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक पण करत जा, कारण व्हिडिओ बघता तुम्ही पण लाईक करत नाही, तर चला लाईक पण करत जा. जाऊ द्या, भेटू आता पुढं. तर त्याचबरोबर इथे ना आम्ही काही शनिवारी माझे मिस्टर गावाला गेलते, त्याच्या काही क्लिप काढून ठेवलेल्या होत्या, पण व्हिडिओ टाकलाच नाही कारण टाईमच भेटायला नाही. कारण तुम्हाला तर माहिती इथं दसऱ्यांचं चालू होतं सगळं साफसफाई वगैरे करायची, त्यातले त्यात पावसाचाही कर होता. तर म्हणलं जाऊ द्या आज ह्याच्या या व्हिडिओमध्ये तेही फिट शूट केलेले व्हिडिओ ज्या काही क्लिप होत्या त्या पण ॲड करू. तर बघा माझ्या सासूबाईंनी गावाकडून काय काय दिलं, तर रानमेवा पण दिलता, काही सीताफळ दिलं, ते असं लसूण पापडी असं काही बऱ्याचशा गोष्टी दिल्या, ते असे भाजीपाला ते कोथिंबीर ते दिलतं. तर बघा अशा अशा काही म्हणजे कोणाकोणाला गावाकडून अशा कोणाकोणाच्या सासूबाई देतात ते पण सांगा. पण नंतर बघा आमच्या सासूबाई नेहमी देतात आम्हाला गावाकडे गेल्यावर काही ना काही काही ना काही चालूच असते. आणि असं अचानक यायचं ठरलं यांचं रिटर्न, त्याच्यामुळे ते लगेच आले, सकाळी गेले संध्या. तर हे बघा आम्ही केलेलं हे जुगाड. <laughs> कुंडी नव्हती, बकेट कापली होती, त्या बकेटेमध्ये असं चांदणी गुलाब लावलं होतं. याला काय म्हणतात तुमच्या इकडे सांगा. तर हे आमच्या इकडं त्याला चांदणी गुलाबच म्हणतात आणि हे येलो कलरचं गुलाबाचं फुलं आहे. तर बघा इकडं पण असं काही लावलेलं होतं. तर तर पाऊस बघा, पाऊस इतका पाऊस होता ना बापरे, काही विचारच करू नका पावसाचं. तर इतकं परेशान केलं ना पावसाने खरंच. यावर्षी पूर्ण शेतकऱ्यावर एक निसर्ग पूर्ण कोपलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याला कुठूनच सुख नाही ना, शेतकऱ्या म्हणजे निसर्गाकडून नाही आणि सरकारकडून पण. तर म्हणलं चला आता थोडंसं मेकअप वगैरे करावा, म्हणजे एखादी रील वगैरे केली तर केली शूट म्हणलं. त्याच्यामुळे चाललं होतं इथं माझं आवरायचं दुपारी. आणि तुम्हाला एक सांगू का, साडी घालून मला काय जास्त काम करता येत नाही, त्याच्यामुळे मी काय काय वेळेस काय करते, अगोदर काम करते नंतर साडी वेअर करीत असते. तर असं काही चाललं होतं, दडो केस वगैरे विंचरायचं चाललं होतं. तर पहा, कारण मी मध्ये केस कट केल्यामुळं केस खूप छोटे झाले. तर चला जाऊ दे, एवढं तरी आहेत. तर असं काही माझं चाललं होतं, चला म्हणलं मेकअप करून घ्या थोडंफार. आज प्रिशा पण घरीच होती, त्याची पण स्कूलला सुट्टी होती पावसामुळं, कारण की सुट्टी दिलेल्या होत्या भरपूर, म्हणजे जवळपास शाळांना सुट्ट्याच दिली ती. माझं सगळं आवरल्याच्या नंतर इथं दुपारी म्हणलं चला आता संध्याकाळीसाठी थोडीशी खिचडी ब म्हणजे टाकावं, शाबू टाकावं भिजवायला, कारण की दिवसभर म्हणजे असं उपाशी पोटी राहील तर काय वाटत नाही, पण संध्याकाळी थोडंफार जर पोटात टाकलं तर झोप वगैरे येते, नाही तर झोप पण येत नाही मला अशी, म्हणजे मला सवय अशी, कारण दिवसभर एक टाईम उपाशी ठेवलं तर जमत, पण संध्याकाळी नाही, संध्याकाळी मला जेवायला लागतंच. तर मला इथं खिचडी वगैरे बनवून घे, म्हणजे सॉरी भिजायला टाकून घेऊ आणि संध्याकाळी बनवून घेऊ.
तर संध्याकाळी तुम्हाला खिचडी बनवताना थोडासा व्हिडिओ दाखवीन. तर इथं काय असं झालं होतं, मग खिचडी वगैरे भिजू घातली पाण्यामध्ये थोडंसं. आणि मला आहे ना इतकी चिकट खिचडी आवडती ना, माझ्याकडून काही चिकट खिचडी होती. तर संध्याकाळी असे काही खिचडीची तयारी चालू होती आणि माझ्या बाळाला खिचडी खूप आवडते बरं का. आणि तिला आहे ना जास्त तिखट नाही आवडत, त्याच्यामुळं मी मिरची ना थोडीशी ओबडधोबड कुठे म्हणजे असं मिक्सरवर बारीक केली, कारण की ना मला तिखट आवडते. मग म्हणलं चला ने मोठाले ठेवलं तर निवडूनही टाकता येईल. आणि काही काही वेळेस मी कट करूनच टाकते, ते तिच्यासाठीच टाकते, कारण की तिला नाही आवडत तिखट खायला. तर इथं चला मला आता मस्त अशी छानपैकी आता खिचडी वगैरे बनवून घेऊन इकडं बटाटं वगैरे मी कट करून घेतलं होतं. आणि तिला आहे ना अशा असं त्याच्यामध्ये बटाटाही जास्त आवडत नाही, तिखटही आवडत नाही, पण खिचडी अशी आवडते तिला. तर इथं म्हणलं चला आता छानपैकी असे बटाटे प म्हणजे असं परतून घेऊ. छानपैकी मऊ परतलं बटाटं म्हणजे चांगलं लागतं, खायलाही चांगलं लागतं. आणि शेंगदाण्याचा कूट वगैरे मी अगोदरच करून घेतलेला होता, कारण की लाईटीचे ना असं पावसाने काही ना काही सारखेच प्रॉब्लेम होत आहेत, त्याच्यामुळं म्हणलं चला अगोदरच मी कूट वगैरे करून घेतला होता. आणि भांडे ते मी तसेच ठेवले होते घासायचे, म्हणलं आता खिचडी वगैरे करावा आणि नंतर भांडे वगैरे घासून घ्यावं. पण मग कसं खिचडी पण गरम गरम छान लागते, थंड झाली तर काही छान वगैरे लागत नाही ती. म्हणलं चला आता तर इथं पण आपली खिचडीची मस्त अशी तयारी चालू होती. आणि इकडं बटाटा वगैरे मी टाकलं होतं शिज म्हणजे परतायला टाकलेलं होतं. तर बघा तुम्ही छान असं आपलं बटाटं परतत पण होतं. तर शाबूची खिचडी कोणाकोणाला आवडते ते पण मला सांगा. पण आता कसं नवरात्रामध्ये सारखं सारखं नाही खाऊ वाटत, पण काय करणार, खावं तर लागेल. असं दसमीची भाकरी वगैरे चालतंय, तर चला. त्यानंतर छान अशी हिरवी मिरची टाकली मी परतायला, कारण की हिरवी मिरची खरंच तिखट होती, थोडी टाकली तरी असा ठसका उठल्यागत होता. आणि हे शेंगदाण्याचं तेलाचं काय आहे ना, असं शेंगदाण्याच्या तेलाचं असं असं जास्त असं धूर धूर झाल्यागत होतो. पण आता नवरात्रामध्ये शेंगदाण्याचं तेलच वापरावं लागणार, कारण दुसरं तेल नाही आपण वापरू शकत, कारण उपवास असल्यामुळं. तर म्हणलं चला आता थोडंसं मीठ वगैरे मी टाकून घेतलं, कारण की मीठ वगैरे टाकलं म्हणजे ना लवकर असं पाणी सुटतं आणि लवकर बटाटेही वाफवलं जातं. त्याच्यानंतर झाकण ठेवलं आणि त्याचा सकाळचीच भाजी होती बनवलेली, कारण सकाळी मिस्टर काही जेवलेले नव्हते आणि ते एकटेच जेवले होते, मग त्यांना तीच भाजी वगैरे होती. तर इथं बघा छान असं बटाटा वगैरे परतलं होतं आणि व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी स्पीड पण वाढवलेलं होतं. तर बघा इथं शाबू वगैरे मी टाकून घेतला, पण काय करणार नाहीच चिकट कट. तर बघू शकता एकदम मोकळी आणि सुटसुटीत आपली खिचडी तयार झाली होती, म्हणजे चालू होतं. तर पण नाही आवडत मला मोकळी, पण काय करणार, माझ्याकडून कधी पण अशी सुटसुटीतच खिचडी होती. इकडं काकडी लिंबू वगैरे मी चिरून घेतलं. तर म्हणलं चला आता व्हिडिओचा आपण इथं शेवट करू. आणि छान अशी खिचडी वगैरे परतली होती, तर तुम्ही पण या मस्त असं खिचडीचा स्वाद घ्यायला. तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत.